अल सफा फाउंडेशनच्या वतीने गेले 5 वर्ष, हा सहावा वर्ष आहे, आम्ही निवेदन देत आलो आहे की ह्या मटण मार्केट, मटण मच्छी मार्केटचा जो वेस्टेज आहे तो इथं रस्त्यावर टाकला जातोय. प्रत्येक वर्षाला निवेदनं देऊन क्षण पण त्याच्यावर काय कारवाई झालेली नाही आहे. रोगराई मोहल्ल्यात एवढी पसरते किंवा बाजारात की प्रत्येक वर्षाला 150-200 पेशंट आजारी असतात. आता आमची मागणी तीच आहे की नगरपालिकेने ह्याच्यावर काहीतरी कठोर कारवाई करून ह्याचा काहीतरी निश्चित मार्ग लावा. ह्याची हे जी वेस्टेज आहे ही कुठंतरी त्यांनी नेऊन डीप करावी, हेच आमची मागणी आहे.
अल्सफा वेलफेअर फाउंडेशनच्या वतीने आम्ही 5 वर्ष नगरपालिकेमध्ये निवेदन देतो की हे मटन मार्केटचा जो वेस्टेज आहे तो डिरेक्टली नदीमध्ये जातो, त्याच्यावरती काहीतरी उपाय करावा. पण कित्येक वर्ष तिथं जातो, तिथं फक्त एकच येतं की 4.5 कोटीचं हे मंजूर झालेली आहे, निधी मंजूर झालेली आहे. 3 वर्ष झाली निधी मंजूर झालेली आहे. काल पण माहिती घेतली, ते बोलतात निधी मंजूर झाली आहे, प्लानमध्ये गेलेला आहे. लास्ट टाइम आमदारांनी सांगितलं होतं की दापोलीमध्ये तुम्ही तुमची सर्व मंडळी चला, तिथलं जसं आहे तसं मी बनवून देतो. आधी काय झालेलं आहे नाही. आता इथं कसं असतं, पावसामध्ये डेंग्यू पसरतो, प्रत्येक घरामध्ये एक डेंग्यू पेशंट निघतो, त्याच्या पाठी 10 ते 15 हजार रुपये खर्च होतो. आता हे डिरेक्टली एक शॉर्ट टर्म काहीतरी ह्याच्यावरती उपाय करायला पाहिजे. आम्हाला 4.5 करोडाची निधी नाही पाहिजे, आम्हाला 4 लाखाची निधी पाहिजे. आणि हा जो डिरेक्टली जो वेस्टेज जो जातोय नदीमध्ये आणि जो डिरेक्टली रस्त्यावर सोडतात त्याच्यावरती काहीतरी उपाय पाहिजे. 4.5 करोड ऐकून आमची आता 4.5 वर्ष झालेली आहे, आता पाचवा वर्ष आहे. त्याच्यासाठी फक्त हे प्रसार माध्यमातून एकच आम्हाला बोलायचं आहे, कारण आम्ही नगरपालिकेमध्ये मूक मोर्चा काढला, सर्व काय केलं, पण काय ऐकत नाही. त्यासाठी आम्ही फक्त प्रसार माध्यमांमध्ये आमची व्यथा व्यक्त करत आहोत की आमचं जे आहे टेम्पररी सोल्युशन करून द्या आणि आम्हाला ह्याच्यातून आम्हाला एक वर्ष जर आम्हाला जगू द्या, कारण ह्या वर्षी जर डेंग्यू झालं तर आमच्यातनं किती जण दगावतात. ह्या वर्षी आम्हाला जरा जगायला आम्ही प्रसारमाध्यमांना विनंती करतो की आमदार असतील, खासदार असतील, त्यांनी आमची व्यथा ऐकावी आणि आमचं हे टेम्पररी सोल्युशन आहे ते करून द्यावं.